Prakash Ambedkar यांच्या vanchit bahujan aghadi या पक्षामध्ये नागपूरमध्ये एक मोठी घडामोड झाली आहे. विवेक हाडके आणि प्रफुल्ल मांडके या दोन जणांना 6 वर्षासाठी नागपुरातून निलंबित करण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका या दोघांवरती ठेवण्यात आला आहे. या नेमक्या घडामोडी मागचं आपण थोडं पार्श्वभूमी आणि नेमकं काय घडलं हे सगळं जाणून घेणार आहोत. मुळामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर Prakash Ambedkar हे जे आहेत हे यांनी पक्षामध्ये व्यापक प्रमाणावरती फेरबदल केले आहेत. सध्या यंग ब्रिगेड जी आहे म्हणजे तरुणाईला प्रमोट करण्याचा आणि पुढे आणण्याचा निर्धार Prakash Ambedkar यांनी केला आहे. त्यामुळेच जवळपास 35 वर्षीय सिद्धांत पाटील यांना पक्षामध्ये एक अशी पॉवर देण्यात आली आहे की ते कार्याध्यक्ष असल्यामुळे पक्षामध्ये व्यापक प्रमाणावरती फेरबदल करू शकतात. बहुतांश ठिकाणी विदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो जोर आहे तो पाहिजे तसा नाही आहे. या भागामध्ये विशेष करून नागपूर शहरामध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टी जी आहे मायावती यांची, त्याला जी बहुजन चळवळ आहे ती आपलं कॅडर मानते. आणि जसं नांदेडमध्ये काँग्रेस आणि vanchit bahujan aghadi एकत्र आले त्या पद्धतीचं एकत्रीकरण नागपूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये करता येईल का याची चाचपणी केल्या जात होती. परंतु त्याला पक्षामधील काही लोकांचा विरोध होता. जे दोन लोक निलंबित केले त्यांचाही याला विरोध असेल या युतीला असं दिसते आहे. या संदर्भामध्ये विवेक हाडके आणि प्रफुल्ल मांडके या दोघांनी आपलं स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की बहुजन समाज पार्टीसाठी आम्ही आमच्या रक्ताचं पाणी केलं, दिवस रात्र एक केला, तरीही आमच्यावरती अन्याय करण्यात आला, आमचा विचार करण्यात आलेला नाही. बहुजन चळवळीतील सर्व पक्ष एकत्र यावे ही आमची भावना होती, परंतु तसं झालेलं नाही. याचा अर्थ एकच संकेत मिळतो आहे की कदाचित नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किंवा पूर्व विदर्भामध्ये ज्या पद्धतीने नांदेडमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती झाली त्या पद्धतीची युती या भागामध्ये होण्याची शक्यता होती असं या दोघांच्या वक्तव्यांवरून दिसतंय. दुसरं असं म्हणजे Prakash Ambedkar अलीकडच्या काळामध्ये फारच अग्रेसिव्ह झालेले दिसत आहे. पक्षामध्ये जो काम करत नाही किंवा पक्षाची शिस्तचं पालन जो करत नाही त्याला बाहेर फेकून देण्याचं काम Prakash Ambedkar अत्यंत कठोरपणे करत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्येही अलीकडच्या काळामध्ये जे प्रभार बदलण्यात आले हा त्याचाच एक परिपाक दिसतो आहे. आणि नागपूरमध्ये जो बदल झाला किंवा नागपूरमध्ये जे दोन लोकांचं निलंबन झालं हे देखील त्याचंच आउटपुट तर नाही आहे ना. पण पूर्व विदर्भामध्ये पश्चिम विदर्भाच्या तुलनेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जर जोर नसेल तर या निलंबनामुळे पक्षाला किती फरक पडेल असा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यांमध्ये vanchit bahujan aghadi चं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. अकोला जिल्हा परिषद तर नेहमीप्रमाणे Prakash Ambedkar यांच्याच ताब्यात आहे. पण हा जो पॅटर्न काँग्रेससोबत जाण्याचा जो विचार vanchit bahujan aghadi करत आहे, तर या दोन लोकांच्या निलंबनामुळे त्याला सक्सेस मिळेल का असा प्रश्न आहे.